काही प्रेमकथा एकत्र येण्यासाठी नसतात, ते आयुष्यभर आठवण बनून जगण्यासाठी असतात. पावसाची हलकी सर अंगावर घेत अद्वैत बस स्टॉपवर उभा होता. हातात वही होती, पण आज शब्द येत नव्हते. तेवढ्यात ती आली. कोणतीही ओळख नाही, कोणताही संवाद नाही, पण तरीही तिचं अस्तित्व त्याच्या मनात जागा करून गेलं. ती शांत होती, जशी नदी वाहते, आवाज न करता. तिच्या केसांवर पडणारे पावसाचे थेंब पाहताना अद्वैतला असं वाटलं, काही दृश्य पाहण्यासाठी नसतात, अनुभवण्यासाठी असतात. बस आली. ती बसमध्ये चढली आणि अद्वैतचं मन तिथेच थांबलं. दुसऱ्या दिवशीही ती तिथेच होती आणि तिसऱ्या दिवशीही. दोघं एकमेकांकडे पाहायचे, पण कधी बोलायचे नाहीत. तरीसुद्धा तिला उशीर झाला की अद्वैत अस्वस्थ व्हायचा आणि तो दिसला नाही की सावीचं मन चुकचुकायचं. हे प्रेम नव्हतं, पण ओळखही नव्हती. हे काहीतरी मधलं होतं, ज्याला नाव देणं धाडसाचं होतं. त्या दिवशी पावसाने जोर धरला. बस उशिरा आली आणि पहिल्यांदाच अद्वैत बोलला, आज पाऊस जरा जास्त आहे. सावी हसली, फक्त हसली, पण त्या हसण्यात त्याला आयुष्यभराची गोष्ट सापडली. दिवस गेले, संवाद वाढले, कॉफी, चालणं, गप्पा, पण काही प्रश्न कधीच विचारले गेले नाहीत. सावी कधी तिच्या आयुष्याबद्दल फारसं बोलली नाही आणि अद्वैत तिला दुखावेल म्हणून काहीच विचारत नव्हता. प्रेम वाढत होतं, पण भविष्य धूसर होतं. एक दिवस सावी म्हणाली, काही नाती टिकवण्यासाठी नसतात, ते आपल्याला बदलण्यासाठी येतात. अद्वैत काहीच बोलला नाही, कारण त्याला कळून चुकलं होतं ती जात होती. काही दिवसांनी पुन्हा दोघे भेटले. कॉफीच्या कपातून वाफ निघत होती आणि त्यांच्या संभाषणातून शांतता. अद्वैतने कधीच विचारलं नाही, तुझं आयुष्य कसं आहे? कारण काही प्रश्न विचारले की नाती घाबरून पळतात आणि त्याला तिला थांबवायचं नव्हतं. एके दिवशी सावी अचानक रडली. कारण विचारल्यावर म्हणाली, काही लोक आपल्या आयुष्यात येतात पण आपल्यासाठी नसतात. त्या वाक्याने अद्वैत हादरला. पण प्रेमात माणूस प्रश्न विचारत नाही, तो फक्त थांबतो. पावसात चालताना अद्वैत म्हणाला, तू गेलीस तर? सावी थांबली आणि म्हणाली, माझं जाणं ठरलेलं आहे, पण तुझं विसरणं नाही. त्या सकाळी बस स्टॉप रिकामा होता. सावी नव्हती. फोन बंद, कॉफी शॉप बंद. अद्वैतला कळलं, काही माणसं जाताना निरोपही घेत नाहीत. अद्वैतनं लेखन सुरू केलं. प्रत्येक शब्द सावी होता, प्रत्येक ओळ वेदना होती. तो म्हणायचा, ती गेली नाही, ती शब्दात राहिली. पाच वर्ष गेली. अद्वैत प्रसिद्ध लेखक झाला. लोक टाळ्या वाजवत होते, पण त्याच्या आत कोणीच नव्हतं. पुस्तक प्रकाशनात ती समोर उभी होती, सावी. डोळे बदललेले होते, हसू थकलेलं होतं, पण शांतता तशीच होती. सावी विवाहित होती आणि अद्वैत अजूनही थांबलेला. ती म्हणाली, काही प्रेम अपूर्ण राहतात, म्हणूनच ती शुद्ध असतात. दोघं एकत्र चालले, पण हातात हात नव्हता, कारण आयुष्य कधीकधी उशिरा भेट देतं. ती म्हणाली, माझं लग्न जबरदस्तीने झालं, पण माझं मन तुझ्याजवळच राहिलं. अद्वैत रडला नाही, कारण काही अश्रूंना परवानगी नसते. सावी निघून गेली, यावेळी कायमची. पण यावेळी अद्वैत तयार होता. आज अद्वैत एकटाच आहे, पण रिकामा नाही, कारण त्याने प्रेम केलं होतं स्वार्थाशिवाय. तो म्हणतो, काही माणसं आयुष्यात येतात संसारासाठी नाही, आत्मा जागा करण्यासाठी. ती माझी झाली नाही, पण मी आज जो आहे तो ती गेल्यामुळेच आहे. ती माझी झाली नाही, पण ती तुमच्या आयुष्यात होती का? कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.